नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. दीपावलीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. ही दीपावली तुम्हाला सुख आणि समृद्धीची आणि भरभराटीची दिवस जावो. आताची सर्वात मोठी बातमी आहे, महाराष्ट्राच्या मतदान यादीत 96 लाखांचे खोटे मतदार, असे राज ठाकरे यांनी म्हटले आहे. यादी स्वच्छ नसताना निवडणुका घेऊ नका किंवा निवडणुका घेऊनच दाखवा, असे राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला इशाराच दिलेला आहे. 1 नोव्हेंबर निवडणूक आयोगावर विरोधी पक्षांचा विराट मुंबईत मोर्चा होणार आहे आणि सर्व विरोधी पक्ष एकत्र येऊन मुंबईमध्ये एक विराट मोर्चा होणार आहे 1 नोव्हेंबर 2025 या दिवशी. आता राज ठाकरे यांनी म्हटलेले आहे की जे विधानसभा निवडणुकीमध्ये जे निवडून उमेदवार आलेत त्यांना धक्का बसला आहे की आपण कसे निवडून आलो आणि जे पडलेले आहेत त्यांना पण धक्का बसला आहे की आपण कसे पडले आहेत. आणि ज्यावेळेस 2025 या दिवशी विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या, त्या दिवशी जे उमेदवार निवडून आले होते त्यांचा कुठंच गाजावाजा नव्हता आणि कुठेच असे मिरवणुका नव्हते आणि कुठंच पेढे वाटले नाहीत. कारण का ते निवडणुका आहे ना मॅक्स फिक्सिंग झालेले आहेत, असे राज ठाकरे यांनी म्हटलेले आहेत. आता जे उमेदवार जे आहे ना 2-2 लाखांनी विजयी झाले होते, त्यांनी ह्या विधानसभेमध्ये 1-1 लाखांनी पडलेले आहेत. आणि राज ठाकरे यांनी म्हटलेले आहे की जोपर्यंत विरोधी पक्षाचं समाधान होणार नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका आणि तुम्ही निवडणुका घेऊनच दाखवा, असा इशारा एक प्रकारचा निवडणूक आयोगाला इशारा दिलेला आहे राज ठाकरे यांनी. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी, नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. तुम्ही जर सबस्क्राईब नाही केले तर नवीन नवीन घडामोडी बघता येणार नाही, नवीन नवीन बातम्या बघता येणार नाही तुम्हाला.